नमस्कार, तर आज आपण चाललोय रायगड किल्ल्यावर आणि हे मुळशीतलं वातावरण बघा. हे आहे ते समोर मुळशी धरण आहे.
आता आपण मुळशी गावातून ताम्हिणी घाटाकडे जातोय. हे आहे ते मुळशी गाव आहे. तुम्ही पण एकदा ताम्हिणी घाटाचा नक्की प्रवास करा, ते पण सकाळ सकाळ, एकदम सकाळी प्रवास करा. एकदम भारी वातावरण आहे, मन प्रसन्न होऊन जातं.
आता आहोत आपण ताम्हिणी घाटामध्ये, हे बघू शकता.
हेच दृश्य पाहण्यासाठी आपण सकाळी 5 वाजता निघलो होतो. तर एक नंबर, काही शब्दच नाहीत.
हे आता आपण ताम्हिणी घाट उतरतोय खाली, तर पाहू शकता दृश्य ताम्हिणी घाटातून दिसणार. आता आपण खाली निजामपूरच्या साईडने चाललोय, निजामपूरच्या साईडला हे दृश्य बघा.
आता आपण निजामपूरवरून लेफ्ट घेतला. आता आपण चाललोय रायगडच्या दिशेने. तर जाताना आपल्याला कुंभे वॉटरफॉल हा पण दिसतो, पण हा 10 किलोमीटर आहे. तर आता आपण सरळ डायरेक्ट रायगडच्या दिशेने चाललोय. आता आपण रायगडाच्या पायथ्याशी आलोय. आपल्याला येताना पाचाड गाव लागलं. पाचाड गावामध्ये जिजाऊ माँसाहेबांची समाधी आहे. तिचं दर्शन घेऊन आपण रायगडच्या पायथ्याशी आलोय. रायगड.
नमस्कार, तर आता आहोत आपण रायगडाच्या पायथ्याशी. आता आपण वरती जाणार आहे. इथं गाडी पार्क केली आजीजवळ. 50 रुपये पावती गाडीची, टू व्हीलरची, फोर व्हीलरची जास्त आहे. आणि हे पहा, रायगडच्या पायथ्याशी ST bus पण अवेलेबल आहे तुम्हाला येण्यासाठी. जर तुम्ही बसने येत असाल तर प्रायव्हेट तुमच्या यांनी बस पण आहे. तर चला आता आपण रोपवेकडे जातोय, तुम्हाला दाखवतो. हा, इथं रोपवेच्या तिकिटासाठी या ठिकाणाहून जावं लागतं. तर चला मी तुम्हाला पुढची सगळी प्रोसेस दाखवतो कशी.
मित्रांनो, आपण इथं रोपवेचं तिकीट काढलंय. एक जणाला जाण्यासाठी आणि येण्यासाठी 310 रुपये तिकीट आहे आणि दोन जणांचं तिकीट आहे 620 रुपये. तर असं रांगेत थांबून इथे एक फॉर्म भरायचा आणि पलीकड तिकीट काढायचं. हे बघा, आपण हे दोघा जणांचे तिकीट काढलं, तर इथं समोर तिकीट काढायचं. इथून आता आपण रोपवेकडे चाललोय वरती, तर चला. ही अशी रोपवेची लाईन आहे, पहा. इथून आपल्याला रोपवेमध्ये घेतात.
रोपवेतून वर जाताना आपल्याला एक खोली लागते. त्यात सर्व प्राचीन वास्तू ठेवल्यात व त्याची माहिती पण दिली, ते आपण वाचून घेऊ शकतो. हा आपला रोपवेचा पहिलाच अनुभव आहे. याच्या आधी आपण रायगड 2-3 वेळा पायी चालत केला होता ट्रेक, त्याच्यामुळं.